नागपूर शहरातील कळमना पोलीस ठाण्याने एन डी पी एस कायद्याअंतर्गत केली धाडसी कारवाई. एम बी डाऊन चौकाजवळील डोमिनोज पिझ्झा दुकानासमोर अवैध ड्रग्ससह दोन तरुणांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत मोठ्या प्रमाणात मेफेड्रॉन, मोबाईल्स, रोख रक्कम आणि वाहन जप्त करण्यात आले आहे.
चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी कळमना पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाच ने गुप्त माहितीच्या आधारे धाडसी कारवाई केली. फिर्यादी पोलीस शिपाई सुनील कुमार यादव यांच्या माहितीवरून पोलिसांनी जिन्शी गाव, भंडारा रोड, पारडी येथील दोन आरोपींवर लक्ष ठेवून ही कारवाई केली. मुकेश उर्फ राजा ईश्वर दयाल वय वर्ष सत्तावीस व राज रवींद्र मानकर अशी आरोपींची नावे आहेत. या कार्यवाहीत पोलिसांनी आरोपींकडून दोन ग्रॅम चाळीस मिली एम डी ड्रग जप्त केलाय. तसेच Poco M six mobile, Samsung Galaxy mobile, नगदी तीन हजार पाचशे सत्तर रुपये आणि पांढऱ्या रंगाची मारुती स्विफ्ट डिझायर कार तसेच ज्युपिटर दुचाकी जप्त करण्यात आली आहे. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत अंदाजे सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे सत्तर रुपये आहे. पोलिसांनी कारवाई दरम्यान आरोपींकडून सिगारेट सारख्या अवैध आर्थिक फायद्यांसाठी ड्रग्ज मिळाल्याचे नमूद केले आहे. तसेच आरोपी कार्तिक कन्हाके वय वर्ष पंचवीस यांचा शोध घेत आहेत, जो कापसी खुर्द, भंडारा रोड, नागपूर येथून फरार आहे. सर्व मुद्देमाल आणि कागदपत्रे पुढील कारवाईसाठी कळमना पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आली आहेत.
पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट डिझायर गाडीमधून आलेले दोन इसम मुकेश उर्फ राजा ईश्वरदयाळ ठाकरे वय सत्तावीस वर्ष राहणार जिन्सी अ, पारडी, तसेच राज रवींद्र मानकर राहणार नागेश्वर नगर पारडी यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून दोन पॉईंट चाळीस ग्रॅम अ, प्रतिबंधित एम डी हे ड्रग्ज मिळालेले आहे. सदरचे ड्रग्ज हे त्याने अ, त्याचा साथीदार अ, कार्तिक कन्नाके याच्याकडून अ, विकण्यासाठी आणले असल्याची अ, प्रथम कबुली दिल्याने एन डी पी एस कायद्याच्या तरतुदीच्या अनुषंगाने एकूण अ, दोन पॉईंट चाळीस ग्राम एम डी, दोन मोबाईल, एक स्विफ्ट डिझायर गाडी व रोख रक्कम तीन हजार पाचशे सत्तर रुपये असा एकूण सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे सत्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी अ, पोलीस कॉन्स्टेबल सुनील कुमार यादव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कळमना पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून सदर गुन्ह्याचा तपास कळमना पोलीस ठाणे तसेच अ, गुन्हे शाखा युनिट पाचचे पथक करत आहे.
नागपूरच्या कळमना पोलीस ठाण्यातील एन डी पी एस कायद्याअंतर्गत धडक कारवाईची संपूर्ण माहिती. पोलीस प्रशासन सतर्क असून अवैध ड्रग्सवर कठोर कारवाई सुरू ठेवणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.